हाय सगळ्यांना, शुभ दुपार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर मी पण मस्त मजेत आहे. मी बघा जेवणाचा काय बेत आहे, शिळंच आहे बरं का सगळं, फक्त भाकरी ताज्या बनवल्यात, कारण काल चिकन आणलेलं त्याच्यामुळं दुसऱ्या दिवसचं काय टेन्शन नसते. तर पाठीमागचा व्हिडिओ पण भरपूर सगळ्यांनी सपोर्ट केला. फक्त पूर्ण बघत जावा, म्हणजे तुम्हाला कळन की म्हणजे त्याच्यातून काय शिकण्यासारखं बी असतं ज्याला शिकायचं आहे त्याला. तर चला मी आज काय बनवले त्यांनी ती मी दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने, आणि जेवायला काय काय आहे ते पण सांगते. तर बघा इथं अशी एकदम कडक भाकर झाली, एकदम मस्त अशी झाली खायला. आणि इथं डाळ आहे सुकी बनवलेली कालची रात्रीची डाळ आणि भाकर खाल्लेली मी थोडीशी आता. आणि इथं आहे चिकनचा रस्सा, ह्याच्यात काय चिकन बिकन नाही, रात्रीचा चिकनचा रस्सा एक पीस आहे बरं का. रात्रीचा चिकनचा रस्सा आणि बाजरीची भाकरी इतकी मस्त लागते ना, या सगळेजण खायला. हे बघा अशी कडक भाकर अशी रश्यात चुरायची, पण तो वरचा आपला पापूड जे असतो का ते असा करून लय मस्त लागतंय. शंभूने आमच्या डाळ आणि कडक भाकर खाल्ली. तुला द्यायची का?
मी पण खाल्ली भाकर.
आमच्या मयाने पण भाकर आणि डाळ खाल्ली. रसा भातावर खायचा म्हणायला लागले, ते भाकरी बरोबर नसं नको म्हणायला. आणि इथं भात बनवलाय ताजा, आणि इथं कांद्याची पात घेते अशी मस्त कवळी कवळी. आमच्या शंभू पण खाते, तुला पण द्यायची बा. तर या सगळेजण खायला. दुपारचं 12:30 वाजलेत, काम आवरलं लवकर शनिवार असल्यामुळं.
छान लागतंय
कसं काय वाटतंय जेवणाचा बेत? कधी पण अशी भाकरी करायची कडक एकदम मस्त. आणि वरचा पापूड जे आहे का ते नुसता चिकनच्या रश्यात खायचा. आदल्या दिवशी चिकन आणलं का थोडा जास्तीचा रसा करायचा आणि दुसऱ्याच दिवशी एकदम कडक भाकर करून खायचं त्याच्यावर. शिळ्या जेवणाची खरंच लय मजा असते, भारी असते ना, एकदम भारी. आणि चिकनचं हे मटणाचं कुठल्या बी बेत तर भारीच असतो. आम्ही काय करत असतो, एकतर त्याच्यात तुकडं उकडायचं बाजरीचं किंवा ज्वारीचं, नाही तर मग त्याच्यात भात बनवायचा, नाही तर मग हे अशा पद्धतीने करून खायचं. तुम्ही पण घरी एकदा असं ट्राय करून बघा, तुमच्या पण तोंडाला पाणी सुटेल आणि खाऊ वाटेल. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा मला. तर बघा, मी इथं ड्रेसची बाही बसवायला घेतलेली. हा ड्रेस मला वाटते बरेच दिवस झालं, गेल्या वर्षी दिवाळीला आणलेला आहे मायाला. गेल्या वर्षी नाही, ह्याच वर्षी, हां बरोबर आहे. दिवाळीला नाही, बहिणीच्या लग्नात होता, लग्नातला बरोबर. तर ह्याला बाह्या नव्हत्या बसवल्या, माया तसाच घालायची. तर म्हणलं ह्याला बाह्या बसवावं, घरच्या घरी हाय मशीन, मला येतात बाह्या बसवायला, तर म्हणलं बसवून टाकाव्या. तर मी ह्याला बाह्या बसवते आता, बघू मला जमतात का. मी बसवलेले आहेत भरपूर गिरायकांच्या पण, माझ्याकडे पहिलं कस्टमर यायचं त्यांच्या पण अशा ह्याच्या ड्रेसच्या बाह्या मी बसवायची पहिलं, पण आता इथं आल्यापासून नाही बसवत. तर बघू आता घेते मी मशीनवर बाही बसवून. दोरा बिरा टाकलाय पिवळा. जेवण झालं, झोप झाली, आता म्हणलं जरा मशीनवर काम करावं. ह्या साड्यांना टिपं मारायच्यात, फॉल लावायचं आहे. आणि ही कपडे एवढी शिवली पलीकडची, शंभूच्या पॅन्टी भुसावल्या होत्या, तर ह्याला आता बाही बसवून घेते मी. तर बघा झालं, आता 8 दिवस झालं मशीनवर बसते, तर अजून एक साडी राहिलेलीच आहे. म्हणजे थोड्या थोड्या वेळ बसते, अर्धा अर्धा तास. ह्या ड्रेसला बाह्या बसवल्या, म्हणजे जोडल्यात फक्त, फिटिंग राहिलेली. या अशा फिटिंग राहिलेली फक्त. आणि साड्यांना टिपा मारल्या, कारण एका बाजूने होत्या. तर झालं मशीनचं काम. आता उद्यापासून अजून 2-3 ब्लाऊज घ्यायचं, म्हणजे माझंच आहे शिवायला, साड्यांचं एक्स्ट्रा. मला एकदा हात साफ होण्यासाठी एक दोन एक दोन शिवत राहावं. आणि शिलाई काम करताना कटिंगचं ह्याचं दाखवायला काही विषय नाही बरं का. मोबाईल धरायचा लय प्रॉब्लेम येतो, धरता येत नाही आणि धरत नाही कोणी, त्याच्यामुळं प्रॉब्लेम येतो. तर बघू चला, तरी पण चला प्रयत्न करन मी. आता या साड्यांच्या घड्या घातलेल्या आहेत आणि मी ही अशा पद्धतीची एकदम मऊ, कुठे गेली ती, हे बघा अशी मऊ सुताची साडी घेतलेली. तर ह्याच्यावर ब्लाऊज कसा शिवू मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर ह्याचं एवढं मऊ सूत आहे ना, हे असं मऊ सूत आहे एकदम रोज वापरायला. आणि ह्याचा किंमत पण लई नाही, एकदम स्वस्त आहे. मला वाटते 250 रुपयाची, एकदम स्वस्त किंमत आहे, लई महाग नाही रोज वापरायला. आणि हा असा ब्लाऊज पीस आहे. तर ह्याचा ब्लाऊज पीस कसा शिवू मला कमेंट करून सांगा.
तसा मी शिवत. लेडीज लेडीज जेवढ्या माझ्या मैत्रिणी बघतात का व्हिडिओ, तेवढ्यांनी सांगा. मला आवडतो अशा सिल्क साड्यावरचा आवडतो फुग्याचा ब्लाऊज. मग कमेंट करून सांगा मला, तसा शिवण्याचा प्रयत्न करेन ना मी. माझा पण हात साफ नाही. तर चला, आता चहा पाण्याचं काहीतरी बघावं आणि हा व्हिडिओचं एडिटिंग करते आणि मग 8पर्यंत हा व्हिडिओ पडन, 7-8पर्यंत हा व्हिडिओ टाकते मी. तर चला, बाय. कांद्याची पात आहे अशी हिरवी हिरवी, कुठे गेली? चिरायची आता. मस्त स्वयंपाक करते आता. सकाळचं काय चिकन बिकन संपलेलं आहे. ह्यांचा उपास आहे, पटकन करते आता, चहा करते. आधी आवरून घेते राडा सगळा, चहा करते, मग घेते आवरून. तर चला, बाय.